चार वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस यांच्या कृपेने सीबीआयने गुन्हा दाखल केला आहे. चार वर्षापूर्वी भाजप नेते गिरीश महाजन यांच्याबाबत एक घटना घडली होती. मी तेथील पोलिसांवर दबाव टाकून महाजन यांच्यावर कारवाई करावी असा माझ्यावर आरोप आहे. माझ्या माहितीनुसार माझ्यावर देवेंद्र फडणवीस यांच्या कृपेने केव्हाही माझ्यावर रेड होऊ शकते व अटक होऊ शकते. देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचे राजकारण ईडी, सीबीआयच्या मदतीने खालच्या दर्जाला नेऊन ठेवले आहे. सीबीआयने माझ्यावर जो एफ आय आर दाखल केला आहे त्याबाबत देवेंद्र फडणवीस यांना सांगू इच्छितो की तुम्हाला जी कारवाई करायची आहे, ज्या पद्धतीने माझ्यावर रेड टाकायची आहे टाका, अनिल देशमुख त्यासाठी तयार आहे.
चार वर्षापूर्वी म्हणजे चार वर्षापूर्वीची एक जळगावची काहीतरी केस उकरून काढून माझ्यावर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कृपेने सीबीआयने गुन्हा दाखल केला आहे. जळगावमध्ये चार वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीचे नेते गिरीश महाजन यांच्या बाबतीत काही घटना झाली होती आणि त्या घटनेमध्ये मी तिथल्या पोलिसांवर दबाव टाकून गिरीश महाजन यांच्यावर कारवाई करावी अशा पद्धतीचा माझा आरोप आहे की मी पोलिसांवर दबाव टाकला आणि गिरीश महाजनवर कारवाई करायला लावली चार वर्षापूर्वी, असा माझ्यावर आरोप आहे. माझ्या माहितीनुसार माझ्यावर देवेंद्र फडणवीस यांच्या कृपेने केव्हाही रेड होऊ शकते किंवा मला अटक होऊ शकते, ही माझी माहिती आहे. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचं राजकारण वरच्या लोकांची मदत घेऊन, ईडी सीबीआयचा मदत घेऊन कशा पद्धतीनं अतिशय खालच्या दर्जावर आणलेलं आहे याची आपल्याला कल्पना आहे. त्याच्यामुळे या सीबीआयने जो एफ आय आर माझा माझ्यावर दाखल केलेला आहे त्या बाबतीत देवेंद्र फडणवीस यांना सांगू इच्छितो की तुम्हाला जी कारवाई करायची आहे, ज्या पद्धतीने रेड टाकायची आहे, तुम्हाला अटक करायची आहे, अनिल देशमुख त्याच्यासाठी तयार आहे.
सर, ये हिंदी चाहिए.
सर हिंदी में, सर हिंदी.